हे बंद करा, बंद करा ते. तुम्ही मला बघताय? तुम्ही खरंच मला बघताय? हो हो हो, तोच आहे मी. अहंकारी, गर्विष्ठ, पैशांनी माजलेला तोच आहे मी. तुम्हाला प्रश्न आलाच असेल ना, माझी अशी अवस्था का झाली म्हणून. रावणासारखा गर्व मला पण आला, अहंकार मला पण आला. माझ्या दारापुढे येणारे साधू संत फकीर यांचा मी अपमान केला. त्याचच त्याचच फळ मला हे आज मिळालंय. माझी संपत्ती गेली, माझं सारं ऐश्वर्य गेलं, माझी सगळी दौलत गेली, माझा परिवार गेला. आज माझी अवस्था अशी होण्याचे कारण मी स्वतः आहे. मला मला दोन दिवसापासून भूक लागली. दोन दिवसापासून मी काही खाल्लेलं नाहीये आणि आज मला कळलं भूक काय असते. जेव्हा जेव्हा माझ्या दारातही लोक अन्नासाठी येत असत, मी त्यांना अपशब्द वापरून त्यांचा अपमान करायचो आणि त्यांना धक्का मारून हाकलून द्यायचो.
आज मला आज मला खरं जाणीव झाली त्या अन्नाची. मी दोन दिवस उपाशी राहू नाही शकत. पण माझ्यासारखे माझ्यासारखे कित्येक लोक आज उपाशी असतील. प्लीज मित्रांनो, एकच विनंती आहे तुम्हाला, जर कोणी तुमच्या दारासमोर येत असेल ना, त्याचा अपमान करू नका रे, प्लीज.